अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा तुझा भीमा संदेश ही कविता आपणापुढे सादर करणार आहे, ते पहा. वामनदादा कर्डक यांच्या पुष्कळच कविता मी आपणाला गाऊन दाखवल्या आहे आणि हजारोंनी मला प्रतिसाद दिलेला आहे. मी सुद्धा वामनदादाच्या कविता लिहिते, त्यालाही हजारोंनी प्रतिसाद दिलेला आहे आणि मला नेहमीच वामनदादा च्या युग कवीच्या कविता आवडतात. तोच हा भीमा संदेश मी आपणापुढे सादर करते, ते पहा. उभ्या विश्वास सांगू तुझा संदेश भीमराया, उभ्या विश्वास सांगूया तुझा संदेश भीमराया, तुझ्या तत्वाकडे वळवू तुझा देश भीमराया, तुझ्या तत्वाकडे वळवू तुझा देश भीमराया. उभ्या विश्वास या सांगू तुझा संदेश भीमराया, उभ्या विश्वास या सांगू तुझा संदेश भीमराया, तुझ्या तत्वाकडे वळवू तुझा देश भीमराया, तुझ्या तत्वाकडे वळवू तुझा देश भीमराया. जळून विश्व भूजाळिले असा तू भुक्त भूमीचा, जळून विश्व भूजाळिले असा तू भक्त भूमीचा, आम्ही घडविला आता तुझा गणवेश भीमराया, आम्ही घडविला आता तुझा गणवेश भीमराया. म्हणून माणसाला माणसाचा द्वेष शिकविला, म्हणून माणसाला माणसाचा द्वेष शिकविला, तयाचा ना ठेवू आता लवलेश भीमराया, तयाचा ना ठेवू आता लवलेश भीमराया. दिलास तो धम्म बुद्धाचा पवित्र बंधू प्रेमाचा, दिलास तू धम्म बुद्धाचा, पवित्र बंधू प्रेमाचा, आणू समताने हरू दिनांचे क्लेश भीमराया. आणू समता आणि हरू दिनांचे क्लेश भीमराया. कुणी होईथे बघती सुलतान या भूचे, कोणी हो बघती सुलतान या भूचे, तवासी झुंजते राहू आणून त्वेष भीमराया. तवासी झुंजते राहू आणून त्वेष भीमराया, आणून त्वेष भीमराया, आणून त्वेष भीमराया. उभ्या विश्वास या सांगू तुझा संदेश भीमराया. उभ्या विश्वास सांगू तुझा संदेश भीमराया. तुझ्या तत्वाकडे वळवू तुझा देश भीमराया. तुझ्या तत्वाकडे वळवू तुझा देश भीमराया. तुझ्या तत्वाकडे वळवू तुझा देश हा भीमराया. तुझा देश हा भीमराया. तुझा देश हा भीमराया. तुझा देश हा भीमराया. अशा प्रकारे तुझा भीम संदेश ही कविता मी आपणापुढे सादर केली आहे. अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.